अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला लक्ष्मीपूजनाचा खुलासा ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. लक्ष्मीपूजन मग वीस तारखेला करावं, वीस ऑक्टोबरला करायचं का एकवीस ऑक्टोबरला करायचं, अमावस्या कधी आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. लक्ष्मीपूजन अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं. मग कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय असतं? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि इंद्रांचं पूजन असतं. लक्ष्मी आणि इंद्राचं पूजन हे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असतं रात्री, आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी आणि कुबेराचं पूजन असतं. बघा म्हणजे किती संयोग आहे. मग ह्या वेळेस काय झालेलं आहे की वीस तारखेला वीस तारखेला सोमवार आहे आणि अमावस्या आहे. ती अमावस्या अमावस्या जी लागणार आहे ती साडेपाच, यावेळेस जी अमावस्या आहे ती वीस तारखेला अमावस्या लागणार आहे. वीस तारखेला अश्विन कृष्ण चतुर्दशी आहे. त्या दिवशी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटाला अमावस्या चतुर्थी समाप्त होती. त्यानंतर अमावस्याचा प्रारंभ होत असून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत अमावस्या समाप्त होत आहे. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती अधिक असून एकवीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती कमी अधिक असता दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्याच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रत पर्व विवेक इत्यादी धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. म्हणून आपण लक्ष्मीपूजन आहे ते एकवीस ऑक्टोबरला करायचंय. एकवीस ऑक्टोबर आपण जे म्हणतो ना, सूर्याने बघितलेली जी अमावस्या असते ती आपण ग्राह्य धरतो. सूर्याने बघितलेली सूर्याने बघितलेली जी अमावस्या आहे ती ग्राह्य धरतो. आणि वीस तारखेला चतुर्थी समाप्ती होती तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला आहे दिवसभर अमावस्या आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त तुम्ही दिवसभर करू शकता. साडेपाच वाजेपर्यंत जरी मुहूर्त आहे तरी पण तुम्ही रात्री नऊ दहा वाजेपर्यंत पण लक्ष्मीपूजन प्रत्येकाने करू शकता. अमावस्येचा खुलासा हे कशाबद्दल सांगतोय की एकवीस तारखेला प्रत्येकाने एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन करावं. त्या दिवशी अमावस्या दिवसभर आहे आणि प्रदोष जो आहे तो कमी जास्त होतोय. मग त्याच्यामुळे काय करायचं, त्या एकवीस तारखेला प्रत्येकाने लक्ष्मीपूजन करावं. लक्ष्मीपूजन करताना मग हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, कुंचन घ्या, हे घ्या, याची काहीही गरज नाहीये. लक्ष्मी आणि कुबेरचं पूजन आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण आपल्या देवीचा टाक पण ठेवू शकतो, आपल्या देवीचा फोटो असेल तो पण ठेवू शकतो. आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण जे झाडू असेल ती खरं लक्ष्मी, ती खरं लक्ष्मी. मग त्या दिवशी आपण जास्त कुंचन किंवा यंत्राच्या मागे न लागता या यंत्रतंत्राच्या मागे लागू नका. त्यापेक्षा तुम्ही श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मींच्या समोर करायची सेवा. लक्ष्मीपूजन आपण करतो त्या दिवशी लक्ष्मीची प्रत्येकाकडे चांदीची मूर्ती असते, त्याच्यावर तुम्ही श्री सूक्त, पुरुष सूक्त घेऊ शकता, व्यंकटेश स्तोत्र घेऊ शकता. लक्ष्मी अष्टक असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असते अष्टक आहे, महालक्ष्मी अष्टक आहे. हे सगळी सेवा आहे ती प्रत्येकाने त्या दिवशी घ्यावी. त्या दिवशी आपल्या लक्ष्मींच्या समोर तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला पाहिजे. हे पण लक्ष्मी कुबेर आहे, पठण करायला पाहिजे. त्याच्यासोबतच आपण अष्टमीपासून तर अमावस्यापर्यंत सेवा आहे ती आपण चालू करणार आहे लाईव्ह मध्ये. त्याच्यामध्ये पण खूप जणांकडे दीपावली संच तुम्ही घेतला ठीक, नाही घेतला तरी चालेल. कमळगट्ट्याच्या मनीवर आपण सेवा घेऊ करायची आहे. ती कधी करायची आपल्याला? अष्टमी ते अमावस्या. म्हणून अमावस्या जी आहे ती एकवीस तारखेला आहे, लक्षात ठेवा. अमावस्या जी आहे ती एकवीस तारखेला आहे. सूर्याने बघितलेली जी अमावस्या आहे ती एकवीस तारखेलाच आहे. मग त्या दिवशीच अमावस्याच्या दिवशी प्रत्येकाने मंगळवार त्या दिवशी लक्षात ठेवा, मंगळवार आहे त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरी लक्ष्मीपूजन आहे ते प्रत्येकाने करावं. काय होतं मग सोशल मीडियावर कोण खूप जण मग कोणी वेगळं सांगतं, कोणी वेगळं सांगतं, कोण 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 म्हणेल वीस तारखेला करा, कोणी म्हणेल एकवीस तारखेला करा. आता कसं अष्ट नव नवरात्रीमध्ये झालं होतं बघा, तिसरी माळा आहे ती डबल झाली होती. त्याच्यामुळं काही काही जणांनी अष्टमीच्या दिवशीच देवीचं पारणं उपास सोडून घेतले. पहा, चुकीचं करू नका. आपण धर्मशास्त्र, निर्णय सिंधू ह्या शास्त्रानुसार आपण सांगत असतो, म्हणून लक्षात ठेवा. म्हणून दिवाळीचा जो आहे त्याचा व्हिडिओ मी आजच टाकतोय आपल्याला, आपण अवश्य बघावा. आपलं प्रत्येकाने आपलं कॅलेंडर बघावं. सूर्याने बघितलेली अमावस्या जी आहे ती एकवीस तारखेला आहे, म्हणून प्रत्येकाने एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन करावं. आपलं घर असेल, दुकान असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने आपलं लक्ष्मीपूजन करावं. लक्ष्मींच्या समोर आपण श्री सूक्त, पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र हे वाचायला पाहिजे. आणि आपल्याला व्हिडिओ करण्याचं कारण हाच आहे की लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण होतो ना तो दूर करायचा आपल्याला. आपण कधीही यंत्र तंत्र कुंचन हे सांगत नाही, काही गरज नाही, त्याची काहीच गरज नाही. आपली गरज म्हणजे काय, दुर्गा सप्तशती वाचा. तुम्हाला पैशांची चणचण भासते, पैसा पाहिजे किंवा मग लक्ष्मी पाहिजे. लक्ष्मी पाहिजे असेल तर तुम्हाला बालाजी महाराजांची सेवा करावी लागेल, लक्षात ठेवा. लक्ष्मींची नाही, त्यांच्या पतींची.
लक्ष्मीपती बालाजी महाराज, लक्ष्मी पाहिजे असेल तर बालाजी महाराजांची सेवा, व्यंकटेश्वराची सेवा, तिरुपती बालाजी महाराजांची सेवा. जे काही काही जण आहे ते वर्षातून एकदा तरी तिरुपतीला जातात. काही काही जण वर्षातून एकदा तिरुपतीला जातात. तुम्हाला जर लक्ष्मी पाहिजे असेल तर तिरुपतीला जा असं काही नाही, पण व्यंकटेश स्तोत्र वाचलं पाहिजे तुम्ही. व्यंकटेश स्तोत्र रोज आपल्या घराच्या बाहेर पडायच्या अगोदर व्यंकटेश स्तोत्र तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. यंत्रतंत्राच्या मागे नाही लागायचं. सेवा, जेवढी आपली सेवा जास्त होईल तेवढी आपली लक्ष्मी ही चंचल असती. ही लक्ष्मी स्थिर कधी होती? तुम्ही जेव्हा सेवा करता. प्रत्येकाच्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो असावा, बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा. लक्ष्मी पद्मावती, लक्ष्मी पद्मावती असेल, लक्ष्मी असेल, तिरुपती बालाजी महाराज असेल, कोल्हापूरची देवी असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. जास्त अतिकठीण तुम्हाला जर आर्थिक समस्या जास्त असेल, अति आर्थिक प्रॉब्लेम असेल, काही समजत नसेल तुम्हाला, सगळे मार्ग तुमचे बंद झाले, तर तुम्ही बालाजी महाराजांची, व्यंकटेश्वरांची व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे संस्कृत, ते रात्री बारा वाजता बसून करावं. तीन दिवसाचं करायचं ते, अष्टमी, नवमी, दशमी किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, हे जे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आहे ते प्रत्येकाने करावं. जर तुम्ही जास्त अति संकटात असाल, रात्री आंघोळ करायची साडे अकरा वाजता आंघोळ करून बसायचं, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, खिडक्या वाजत नाही, दारा वाजत नाही, काही वाजत नाही. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही अवश्य एकवीस वेळा, एकावन्न वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. तीन दिवस अनुष्ठान करायचं, आपले न होणारे काम पण होतात. हे खूप जणांचा अनुभव आहे. तिळाचा तेलाचा दिवा आहे तो लावायचा तुम्ही सुरू करा घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये तिळाचा तेलाचा दिवा लावायचा. आपल्या घरामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे पण करायला पाहिजे. तुम्ही यंत्रतंत्राच्या मागे नका लागू, तुम्ही सेवा, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण जर तुम्ही कंटिन्यू केलं ना सहा महिन्याला, तीन महिन्याला, दोन महिन्याला, एक महिन्याला, तरी तुम्हाला कसल्याही प्रकारची काळजी चिंता राहणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून हा व्हिडिओ करायचं कारण हाच आहे की प्रत्येकाने एकवीस तारखेला अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन प्रत्येकाने करावं. लक्ष्मीपूजनाचे जेव्हा पूजन आपण लक्ष्मीपूजन करतो तेव्हा चिडचिडपणा, रागरापणा, भांडणं, वादविवाद करायचा नाही. हा आपला दीपावलीचा वर्षातून येणारा एकदा सण आहे, तो सण प्रत्येकाने आनंदामध्ये, शांततेमध्ये सगळ्यांनी साजरी करावा. आणि आपण म्हणतो की लक्ष्मी कोणाकडे येत असते? जिथं स्वच्छता आहे तिथं लक्ष्मी. सगळ्या प्रकारे स्वच्छ ठेवायचं आपण, तिळाचं तेल असेल हे आवश्यक लावायचं. आणि जिथं मंदिर असेल मंदिराच्या ठिकाणी पण पंत्या लावावा. जिथं मंदिरामध्ये पंत्या नसेल, काही नसेल, तिथं पण आपण ते लावू शकतो.
म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन प्रत्येकाने करावं, हे सर्वांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी देवी आई आणि लक्ष्मी मातेच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.